मित्रांनो, आपल्या डोक्यात दोन घोडे सतत धावत असतात, एक पॉझिटिव्ह आणि दुसरा निगेटिव्ह. तेव्हा तुम्हीच ठरवा कोणत्या घोड्याला जास्त खुराक घालायचा ते. नीली नेल्सन म्हणतात, जेव्हा आपण नकारात्मक विचाराच्या जागी सकारात्मक विचार करता तेव्हा तुम्हाला सकारात्मक परिणाम दिसू लागतील. त्यामुळे पॉझिटिव्ह गोष्टी वाचा, पॉझिटिव्ह गोष्टी ऐका आणि पॉझिटिव्ह विचारच शेअर करा, म्हणजे सगळं वातावरण सकारात्मक बनेल. आजूबाजूच्या वातावरणाचा कळत नकळत आपल्या विचारावर परिणाम होतो व त्याच विचारावर आपली मानसिकता बनते आणि हीच मानसिकता आपल्या जीवनामध्ये सुख दुःख बरे वाईट घडवत असते. म्हणजेच काय, तर आपल्या मानसिकतेनुसार पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह एनर्जी निर्माण होत असते. हे फक्त बोलण्यापुरतं सीमित नाही, तर त्याविषयी अमेरिकेत प्रयोग देखील करण्यात आले, तेव्हा देखील हे सिद्ध झालं. चला तर जाणून घेऊया हा प्रयोग कसा होता. अमेरिकेत एका कैद्याला फाशीची सजा सुनावली तेव्हा काही शास्त्रज्ञांनी त्या कैद्यावर प्रयोग करण्याचे ठरवले. त्या कैद्याला सांगण्यात आले की त्याला फाशी देण्याऐवजी सर्पदंश देऊन मारले जाईल. सजा द्यायचा दिवस उजडला, सर्व विधी पूर्ण झाल्या. नंतर भला मोठा कोबरा साप आणण्यात आला. कैद्याला खुर्चीवर बसवून त्याच्या डोळ्याला पट्टी बांधण्यात आली व साप चावण्याऐवजी सेफ्टी पिन टोचवण्यात आली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या कैद्याचा अवघ्या 2 सेकंदात मृत्यू झाला व पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये कैद्याच्या शरीरात व्हेनम सदृश्यम नावाचे विष मिळाले. हे विष कुठून आले असेल कैद्याच्या शरीरात की ज्यामुळे कैद्याचा मृत्यू झाला? खरोखरच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पोस्टमॉर्टममध्ये कळले की मानसिक भीतीमुळे कैद्याच्या शरीरात हे विष निर्माण झाले. अनेक तज्ज्ञांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की 90% बिमाऱ्या ह्या निगेटिव्ह विचारामुळे होतात. आज मनुष्य चुकीच्या विचारामुळे जीवनाचा नाश करत आहे. त्यामुळे गरज आहे ती योग्य विचाराची, चांगला दृष्टिकोन निर्माण करण्याची. सतत चांगला विचार करा, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, सतत स्वतःला बीमार समजू नका, कारण तुमच्या फक्त समजण्यामुळे तुम्ही बीमार पडू शकता. म्हणून स्वतःला निरोगी समजा, जीवनाचा भरभरून आनंद घ्या. या जगात सर्वात मोठी संपत्ती म्हणजे आरोग्य, सर्वात चांगलं हत्यार म्हणजे धैर्य, सर्वात चांगली सुरक्षा म्हणजे विश्वास आणि सर्वात चांगलं औषध म्हणजे हसू. आणि आश्चर्य म्हणजे हे सर्व विनामूल्य आहे. आरोग्याला जपा, धैर्य वाढवा, विश्वास ठेवा, हसत रहा, निरोगी रहा.